शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिरूर तालुका व शहर यांच्या वतीने शिरूर शहरातील गोरगरीब महिला व नागरिकांना, व्यावसायिक यांना 101 छत्र्यांचं वाटप व विशेष मुलींच्या शाळेत मिठाई वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. शिवसेना शिरूर तालुका प्रमुख पोपटराव शेलार, शहर प्रमुख संजय देशमुख, सुनील चौधरी, महिला आघाडी तालुका संघटक चेतना ढमढेरे, कुशाल गाढे, संभाजी कर्डिले, महादेव कडाळे, राजेंद्र चोपडा, रमेश मल्लाव, दीपक फलके, संभाजी कर्डिले, पप्पू गव्हाणे, संतोष पवार, माणिक गव्हाणे आणि सात्रस, राहुल शिंदे, सुनील जठार, राकेश बोरा व मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी शहर प्रमुख संजय देशमुख म्हणाले की देशात आणि राज्यात कोरोना काळात देशात सर्वोत्तम काम करून कुटुंब प्रमुख बनण्याचं काम शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलं. यावेळी तालुका प्रमुख पोपटराव शेलार म्हणाले की पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी आम्ही शिवसैनिक शपथ घेतो. यापुढील निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आणण्याचं काम करणार असल्याचं सांगून शिवसेनेचा भगवा विधानसभेवर फडकवण्याची शपथ यावेळी घेण्यात आली.
हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंचा, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंचा. महाराष्ट्र द्वेष्टे जे काही भारतीय जनता पक्ष आहे त्यांना गाडण्याचा संकल्प त्या ठिकाणी त्यांनी केला आणि शिवसेनेचे मुख्यमंत्री म्हणून 2019 साली आदरणीय उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी शिवसेनेचा भगवा हा विधानसभेवरती फडकवला. आणि तुम्हाला सर्वांनाच, आपल्या सर्वांना ज्ञात आहे की त्या 2020 मध्ये कोरोना काळामध्ये शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी कुटुंब प्रमुखाप्रमाणे या महाराष्ट्राच्या जनतेची सेवा केलेली आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की कोरोनाचा काळ हा किती भयंकर होता. संपूर्ण जगामध्ये लॉकडाऊन आणि अत्यंत भयावह अशी परिस्थिती असताना सुद्धा या महाराष्ट्राच्या जनतेचं आणि महाराष्ट्राचं सर्व सर्व पद्धतीनं जर कोणी संरक्षण केलं असेल तर ते उद्धव साहेबांनी केलेलं आहे. आपणा सर्वांना माहिती आहे, धारावीसारखा मुंबईतील एक भाग असेल, ज्या ठिकाणी लोकसंख्येची घनता मोठ्या प्रमाणावरती आहे, त्या धारावीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी उद्धवजींनी आणि शिवसेनेनं अत्यंत प्रभावीपणे काम केलं, जेणेकरून कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारची क्षती ही त्या ठिकाणी झालेली नाही. आणि अशा प्रकारे उद्धव साहेबांनी जे काही शिवसेनेसाठी, जे काही महाराष्ट्रासाठी काम केलेलं आहे.
उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आवर्जून सांगू इच्छितो, करोनाच्या काळामध्ये सन्माननीय शहर प्रमुखांनी उल्लेख केला त्याप्रमाणे एखाद्या कुटुंबाप्रमाणे कुटुंबाची जबाबदारी कशी असते ती माननीय उद्धवसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी दाखवून दिलं. त्या माध्यमातून बाळासाहेबांनंतर शिवसेना ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांच्या हितापायी कसं काम करायचं, तळागाळापर्यंत कसं पोचायचं, त्यांच्या माध्यमातून शिवसेना आज वाडी वस्तीवर पोहोचते. सर्वात अभिमानाने मी एवढंच सांगू इच्छितो, माननीय पक्षप्रमुखाने स्वाभिमान जपला आणि स्वाभिमानाचं चोख उत्तर लोकसभेला दिलं आणि इथून पुढे ते येणाऱ्या विधानसभेला चोख उत्तर देतील. त्याची आज मुहूर्तमेढ त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही शिवसैनिक शपथ घेतो की येणाऱ्या काळामध्ये माननीय उद्धव बाळासाहेबजी ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, महाविकास आघाडीचं सरकार असेल, ह्या दृष्टीने त्यांच्या माध्यमातून अनेक तालुक्यामध्ये वाढदिवसानिमित्त कार्यक्रम घेण्यात आलेत. ग्रामीण भागामध्ये वृक्षारोपण घेण्यात आलेत, खाऊ वाटपाच्या शाळेमध्ये कार्यक्रम घेण्यात आलेत, गरजूंना कपडे वाटप घेण्यात आलेत आणि शहरामध्ये तालुका आणि शहराच्या वतीने छत्री वाटप करण्यात येत आहे. मी माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना शिवसेना शिरूर तालुक्याच्या वतीने येणाऱ्या काळामध्ये यशस्वी होण्यासाठी शुभेच्छा, सदिच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.